आले का?
राम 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 राम.
राम राम. हो, काय आहे का नाही माहिती तुम्हाला? गावची यात्रा जवळ आली. यात्रा आल्यानंतर नाही का काही आपल्याला कार्यक्रम आणायला पाहिजे, पण आपण दोघच आहेत.
ए बोल दादा, अरे मला का उशीर लागला ते तर विचार.
हा, का उशीर झाला?
अरे मला एक दारवाडा मिळाला.
दारवाडा भेटला
हा, बाटली आणली, त्यांनी एक पॅक घेतलं, मला थोडस पॅक दिलं,
म्हणजे त्यांनी एक पॅक घेतले आणि थोडीशी एक पॅक तुम्हाला दिलं.
मला दिलं.
अरे मग पुढे काय झालं हो?
मग लागला पोपटासारखी उष्ण करायला, मिठू मिठू बोलायला लागला. मी बी ऐकतच राहिलो.
म्हणजे समोरचा त्यांनी एक पॅक मारली, तो मिठू मिठू बोलायला लागला, तुम्ही ऐकायला लागले.
बोलायला लागला लागले, दुसरा पॅक मारला, लागला वाघासारखा डरायला.
दुसरा पॅक मारला, वाघासारखा डरकाळ्या फोडायला लागला.
आणि मी गेलो घाबरून, आता याच्यापासून कसं पळाव,
तुम्ही तो वाघासारखा डरकाळ्या फोडायला लागल्यानंतर तुम्ही घाबरले.
घाबरलो.
मग पुढे काय झालं हो?
आणि तिसरा पॅक मारला आणि डुकरासारखा लोळायला लागला.
तिसरा पॅक मारला,
तेव्हा मी तेव्हा मी धावत आलो.
डुकरा, म्हणजे तिसरा पॅक मारल्यानंतर तो डुकरासारखा लोळायला लागला आणि तुम्ही लगेच धावत आले.
मग मी धावत आलो. हा हा,
ऐकले का चौधरी साहेब? आपली गावची यात्रा जवळ आली, आपल्याला आणि लहान आपल्याला कार्यक्रम आणायला पाहिजे, पण दोघांनी जमणार नाही.
जवळ आली. हा हा,
आपल्या जीवाचा जीवलाग मित्र आबा साबळे कातळगावकर यांना बोलवून घ्यायला पाहिजे.
बोला.
ओ आबा साबळे कातळगावकर,
राम राम ओ, राम राम.
राम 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 राम.
हो राव, कस काय चाललंय?
एकदम ठीक चालले दादा, एकदम एकदम व्यवस्थित आहे, बरं आहे, सर्व चांगले आहेत.
हा, बायका बरं, म्हातारी, बकरा बोकडे, ती गोरा वासरू दिला रे आजवानीत व्यवहार करत होता.
त्याच्यात तू मुतला ना, त्याच्यामुळे तो यावर बी चकलं.
मी चकला का?
बा
हा बाबराव, तुमचं काय बरं आहे ना?
हा, एकदम ठीक.
काय चावलं तो दोन महिने झाले दादा, तुला काही ध्यानावर नाही, नीट राहा.
काही नाही, काही नाही.
हा हा बरं, कशासाठी बोलला?
हा,
हा,
ऐकले, गावची यात्रा जवळ आली.
गावाची यात्रा जवळ आली.
काय कशाने यात्रा जवळ आली? अरे होळी निमित्त कार्यक्रम ठेवायचा आहे आपल्याला.
अरे होळी निमित्त म्हणजे धुळवड्यासाठी ना आपल्याला कार्यक्रम आणायचा आहे.
हा, कार्यक्रम ठेवायचा आहे, आणायचंय. पण तीन ते गाडी काम बिघाडे.
काम बिघाडे जीवाचा जीवलाग मित्र तेव्हा तो आपल्या पाटविहीरकर यांना बोलून घ्यायला पाहिजे.
आपला चौथा मित्र देवा जोपळा यांना बोल. असं ना?
होय.
हा, ओ देवा जोपळा,
हो, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कस काय चाललंय?
बरं आहे बरं आहे.
आनंद आनंद. अरे तुमच्या आशीर्वादाने माझं सुद्धा आनंद आनंद आहे.
आनंद आनंद. काय म्हणतो?
काय सांगायचं मित्र, दोन दिवसापूर्वी बायकोचं आणि माझं झालं जोराचं भांडण.
काय झालं? काय म्हणतो?
मग
तू तुझं बायकोचं भांडण.
भांडण झालं ते मी कशावरून काय सांगायचं मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच माझा दुधाचा धंदा, बरोबर?
हा, कशावर? बरोबर आहे, बरोबर.
भाऊ दूध काढायचं काम आणि माझ्याकडे दूध विकायचं काम.
म्हणजे तुझा भाऊ दूध काढायचं काम करायचं, तू विकण्याचं काम करायचं, बरोबर.
होय होय. पण हे आमचं भांडण पाहून भाऊ पण रागा रागाने निघून गेला.
भांड वारागाडी गेला बाई.
होय गेला. मग दूध काढायची पाळी आली माझ्यावर.
म्हणजे दूध काढायची पाळी आली तुझ्यावर.
होय. तर मित्रांनो सकाळी सकाळी उठलो आणि म्हशीच्या गोट्यात शिरलो.
हा हा, शिरला,
शिरल्यानंतर म्हशीचं दूध काढणार, पण म्हशीने हात ओळखला, लात मारली, सातारात लागलं, दूर पडलो.
काढणार, ओळखलं तुला. हा, काय म्हणतो?
पण मित्रांनो मी सुद्धा घाबरलो नाही.
हा हा, बरोबर आहे.
दूध तर काढणार म्हणजे काढणार. पुन्हा बादली घेतली, म्हशी खाली बसलो, दूध काढणार, पुन्हा म्हशीने हात ओळखलं, शेप फाटकन मारली, डोळ्याला लागलं.
हा, बसला, काढणार, पुन्हा हात ओळखलं. आता तर राग झाला असेल तुला.
राग झाला.
हा,
म्हटलं म्हैस दूध काढू देणार नाही, त्याला काहीतरी डोकं लावायला पाहिजे.
नाही, बरोबर आहे.
शेजारी पडलेले दोर उचलला, म्हशीचे दोन्ही पाय पहिले पॅक बांधले, ते वळवळ करणारे शेपूटवर आड्याला बांधून दिलं.
हा, पॅक बांधले म्हणजे वळवळ करणार शेपूट आड्याला बांधलं.
आता कशाला लात मारते?
आता कशाला मारील?
आणि बसलो दूध काढायला.
हा, बसलं.
दूध काढायला बसलो, तेवढ्यात मित्रांनो मला लघवी आली.
काय तुझा टाइम रटवड्यातच.
काय सांगायचं, म्हटलं आता म्हैस आताच बांधली, पुन्हा दूध चोरल.
हम्म, हा,
बाहेर जाण्यापेक्षा गोठ्यातच कोपऱ्याला गेलो, लघवी केली आणि घाईघाईने आलो तिकडनं.
बरोबर आहे. म्हणजे लग्न करून घाई घाईत आला.
आलो दूध काढणार, माझी बायको दारापाशी आली.
हा, दूध काढणार, दात दारापाशी आली.
गोठ्याच्या दारात तिने पाहिलं दृश्य, म्हशीचे दोन्ही पाय बांधलेले, शेपूटवर आड्याला, आणि मी तिथं चैन लावत उभा.
हा, दोन्ही पाय बांधलेलं, अशोक आड्याला. हा, म्हणजे लग्न करून आला तू.
लघवी करून आल्यानंतर बायकोचा झाला गैरसमज.
हा, काय म्हणतो?
बायको म्हणले, ओ कारभारी, हे काय करताय?
ओ कारभारी, हे काय करता?
ती म्हैस दुधासाठी आहे,
ती बाई दुधासाठी,
तुमच्यासाठी नाही.
तुमच्यासाठी नाही. अरे येड्या, दोन.
आयला ऐकणार सुद्धा किती येडा आहे.
हा
अहो अशा गैरसमजने माझी बायको माहेरी निघून गेली. तुम्ही आवाज दिला, धावत पळत तुमच्याकडे आलो.
हा, तुला काय माहिती आहे का?
माहिती नाही ना?
आपल्याला धुळाड्यानिमित्त तमाशा ठेवायचंय.
अरे बरोबर, गावामध्ये छोटा मोठा कार्यक्रम पाहिजे.
हा, कार्यक्रम आणायचंय.
होय
तर कार्यक्रम आणायचं कुठलं? हो मोहनराव, कार्यक्रम आणायचं कुठलं?
कार्यक्रम,
पाटविहीरीच
होय,
चांगलं आहे ना?
चांगला कार्यक्रम आहे.
पण तमाशाच आणायचा ना सौंदर्याला.
तमाशा आणायचा.
तमाशा नाही आणायचं, तमाशा बंद, अजिबात तमाशा आणायचा नाही.
हा, काय म्हणतो? तमाशा बंद.
अरे तमाशा पाहून नका सर्व लोक बोर झाले.
बरोबर आहे.
धार्मिक कार्यक्रम आणायचे, धार्मिक कार्यक्रम लहानपासून तर मोठ्यापर्यंत पाहायला पाहिजे.
धार्मिक कार्यक्रम आणायचं, बरोबर आहे.
असं कार्यक्रम आणायचं आहे आपल्याला.
म्हणजे मोठ्यापासून तर लहान लहानपासून तर मोठ्यापर्यंत
मोठा
मोठ्यापर्यंत
धार्मिक जनजागृती, आपला गाव पुढे गेला पाहिजे.
जनजागृती हा?
गावाचा विकास झाला पाहिजे असा कार्यक्रम आणायचंय.
विकास वाढला पाहिजे. एकदम चांगला कार्यक्रम आणायचा आहे आपल्याला.
कोणता कार्यक्रम आणायचं?
इंग्लिश पिक्चर
इंग्लिश पिक्चर आणलं तुझ्या म्हाताऱ्याला म्हातारीला दाखवत बस. आईला मला वाटतं शाळा मला चांगला पिळ दाखवतो काय? हा
हे आपण तमाशा जाणू.
तमाशा आणायचा.
तमाशा नाही आणायचा, तमाशा अजिबात आणायचा नाही.
हा
आपण गंमत आणू, गंमत.
ए पोपटराव, गमत ना तमाशा एकच ना. हा आपण गमतच आणू.
पाटविहिरीला जायचं
हा पण वर्गात नंतर करू. आता भाड्यापुरते पैसे आहेत ना पोपटराव तुझ्याकडे
आहेत माझ्याकडे देतो.
काय काय
आहेत ना? बसा गाडीत.
ए अरे गाडीत बो
हा गाडीत बसून हे आला आठांब.
या थांबा आलं पुढे चला.
थोडं पुढे गेल्यानंतर हे आलं साकोर.
साकोरा आणखीन लय लांब राहिलं.
थोडं हे आलं कळवण.
हे कळवण आलं.
आता एक दीड किलोमीटर
चला
हे आले नांदोरी.
ए, रिवर्स गिअर मारतो का? अरे पाटविहीर आली, पाटविहीर
उलटला उलटला तो उलटला.
मी उलटलो वय.
अरे कळवण पासून नांदूरला पाटविहीर जवळ होती.
हा पाटविहीर आली.
पाटविहीर आली ही.
हा पाटविहीर आहे.
थोडं पुढे गेलं का आपण बाईच्या वाड्यात जाऊ.
हे बाईचं वाड आहे बघ.
आला वाडा.
बाईला कसा आवाज द्यायचं?
कसा?
ओ बाई, घरामध्ये आहेत का?
ओ बाई घरामध्ये आहेत का?
आम्ही बाहेर उभे आहेत.
आम्ही बाहेर उभे असं मी म्हणायचो.
होय, आवाज दे.
बर ए बाई मी आवाज ना.
हा
ए बाई,
किती येडा आहे रे.
आता लक्षात आलं.
हा
बाई घरामध्ये असं विचार माझं.
हा
ए बाई, बाई घर आहे का?
अरे बाई घरामध्ये आहे का?
बाईच घर आहे.
ओ बाई घरात आहे का?
कौन समझे उनका दर्द भला, जिनकी धड़कन चोट खाई है। लोग कहते हैं इश्क जिसे ऐसा लगता है बेवफाई है। दीवानी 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 मुझे लाख समझाया, दीवानी दीवानी दिल ने मेरे, दीवानी दीवानी मुझे लाख समझाया दिल ने मेरे, हाँ मगर मैंने दिल की न मानी। दीवानी मैं दीवानी साजन की दीवानी, दीवानी मैं दीवानी साजन की दीवानी। मुझे लाख समझाया दिल ने मेरे, हाँ मगर मैंने दिल की न मानी। दीवानी मैं दीवानी साजन की दीवानी, दीवानी मैं दीवानी साजन की दीवानी।
मैं दीवाना हुई अदाओं का, मैंने तो प्यार किया है तुमसे, जिंदगी भर तुम्हें ही चाहूंगा, मैंने इकरार किया है तुमसे।
मैं भी साजन तुम्हारी चाहत में सारी दुनिया को भूल जाऊंगी, साथ सह लूंगी सारे दर्दों, दिल के रिश्ते को मैं निभाऊंगी। दीवानी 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 भुलाऊंगी कैसे भला मेरे साजन, मोहब्बत भरी ये निशानी। दीवानी मैं दीवानी साजन की दीवानी, दीवानी मैं दीवानी साजन की दीवानी। नींद जब टूटेगी तो होश में आऊंगी मैं, कौन है कैसा है वो सबको बतलाऊंगी मैं, सारी दुनिया के आगे सर आम करके जाऊंगी इस महफिल से उसको बदनाम करके, उससे दिल तोड़ा मेरा, उसका दिल तोड़ दूंगी, वो न समझेगी उसको और नहीं छोड़ दूंगी।
तुमचे का फुटून गेले कुले तरी लहान वाटत असेल ना, बाईचे कुलेत कशी राहते ती?
अहो मोहन दादा, आम्ही भारावून गेलो बाई, आम्हाला काही समजलंच नाही.
अरे साधी एकच बाई पाहिली तरी तुम्ही नाही का फार भाव चालून गेले की तिच्या मुली पाहिल्या हो.
हा.